नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणलंय आम्ही चिकन. मुलांना ना चिकन असं वेगवेगळ्या प्रकारामध्ये बनवून दिलं, मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा असं वेगवेगळ्या प्रकारात चिकन बनवलं तर ते प्रचंड आवडतं. तर आज आपण बनवूया एक वेगळ्या प्रकारामध्ये आणि एक वेगळ्या स्वादामध्ये. तर चला, तर मी अगोदर हे चिकन घेतलेलं आहे. आता चिकन आपल्याला पाहिजे तितकं घ्यायचं आहे. हे मी 300 ग्रॅम चिकन घेतलं आहे. आता आपण ह्याचं मॅरिनेशन करूया अगोदर. तर बघा, एक अंड घेतलंय, अंड अगोदर फोडून घेते बाउलमध्ये. त्याच्यानंतर बघा कॉर्नफ्लॉवर घेते. तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी हरकत नाही. चिकन मी थोडंसं घेतलंय म्हणून कॉर्नफ्लॉवर थोडासाच घेतलाय. त्याच्यानंतर टाकते हळद, त्याच्यानंतर टाकते चवीनुसार आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला. आपल्या ह्या मसाल्यामध्ये आहे ना सगळ्या प्रकारचे गरम मसाले मिक्स आहेत, म्हणजे 18 प्रकारचे गरम मसाले मिक्स आहेत. त्याच्यामुळे मी वरून कोणताही गरम मसाला टाकत नाही. त्याच्यानंतर टाकते चवीनुसार मीठ. तर बघा, अगोदर एक अंड टाकलं होतं, मी 2 अंडी घेतले, अजून एक अंड टाकते. आणि आता हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. असा मस्त पाऊस पडतोय आणि अशी चिकनची झणझणीत आणि एक वेगळ्या प्रकारची डिश म्हटलं ना की खाणाऱ्यांची तर अगदी चंगळच होणार आहे. तर बघा, ज्या गुठळ्या वगैरे झालेल्या आहेत त्या अशा छान आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, हे असं छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जी गुठळी राहिली असेल ती अशी छान मिक्स करून घ्यायची, फोडून घ्यायची. आणि आता जे मी चिकन घेतलंय ते हे चिकन ह्या मॅरिनेशनमध्ये टाकतीये. आता बघा, आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला जर वाटत असेल ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर कमी पडतोय तर वरून थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकायचंय. जर तांदळाचं पीठ वापरत असाल तर तांदळाचं पीठ टाकायचंय. तर बघा, आता हे असं छान मिक्स करून झाले तर मॅरिनेट आपल्याला एक 10 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. मला असं वाटतंय थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी पडतंय म्हणून थोडंसं वरून कॉर्नफ्लॉवर टाकतेय.
बघा, तुम्हाला जर 2 अंडी घ्यायची नसतील ना तर एका अंड्यामध्ये सुद्धा छान होतं, पण मला हे नंतर हवं आहे म्हणून मी 2 अंड्याचा वापर केलाय. तर बघा, दालचिनीचे 2 तुकडे घेतले, त्याच्यानंतर धने टाकते, जिरं टाकते आणि हे आपल्याला छान असं हलकसं म्हणजे आपल्याला स्मेल येईल इतकं ते गरम करून घ्यायचं आहे. मसाले करपून द्यायचे नाही आहेत जास्त. बघा, हलकासा सुगंध सुटायला लागलाय. हिरवी वेलची टाकतीये आणि बघा काळी मिरी टाकतीये. काळी मिरीचा थोडासा वापर जास्त करतीये. मग आपले मसाले असे छान गरम झालेले आहेत. आता हे लगेचच मी पाट्यावर वाटून घेतेय. तर बघा, हलकसं गरम आहे तरच हे बारीक करून घेते. मसाले बघा, जे गरम मसाले घेतले होते ते छान असे बारीक करून घेतलेले आहेत आणि वेलचीची सालं आहेत ना ती मी बाजूला काढली आहेत. मला जसं जाडं भरडं पाहिजे होतं तसं मी जाडं भरडं वाटून घेतलंय. तुम्हाला जर एकदम बारीक हवं असेल ना तर मिक्सरमध्ये वाटू शकता. टॅमॅटो बघा किसून घेतेय मी. अद्रक, लसूण आणि मिरची घेतली आहे ती टेचून घेते अगोदर. तर बघा, साहित्य घेतलंय. इकडे जो मी गरम मसाला कुटून घेतलेला आहे म्हणजे पाट्यावरती वाटून घेतलेला आहे तो आहे. इकडे घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट म्हणजे खरडा करून घेतलेला आहे. इकडे 2 मिरच्या घेतल्यात, टॅमॅटोची प्युरी करून घेतली, पण टॅमॅटो हा मी किसून घेतलेला आहे. इकडे घेतलाय बारीक केलेला कांदा आणि शलाका ऑल इन वन घरगुती मसाला. तर बघा, छोट्याशा पॅनमध्ये तेल टाकतेय. तर बघा, आपलं तेल छान तापलंय. कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते.
तर बघा आपल्याला कांदा आहे ना हलकासा लाल करून घ्यायचा आहे. आता बघा जी मिरची घेतली आहे ना ती मिरची मी याच्यात तोडून टाकतेय. 2 मिरच्या घेतल्या होत्या. बघा कोणतंही वाटण घाटण आपल्याला करायचं नाहीये, पण एकदम आहा अप्रतिम रेसिपी बनते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण चिकनमध्ये अगोदर मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आहे ना आपल्या कांद्याला सुद्धा मऊ होण्यासाठी कांदा सुद्धा पटकन मऊ होणार आहे. आता बघा हलकासा लालसर होत आलेला आहे. तर अद्रक लसूण आणि मिरची घेतलेली आहे, तो ठेचा याच्यामध्ये टाकतेय. आपल्याला सगळं छान खमंग परतवून घ्यायचंय. जितकं आपल्याला खमंग परतवता येईल ना तितकी कोणतीही रेसिपी छान लागते, म्हणजे तिची चव अप्रतिम येते. तर बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला टाकतेय. मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या मसाल्यामध्ये सगळे पदार्थ मिक्स आहेत, म्हणजे सगळे गरम मसाले आहेत, त्याच्यामुळे एक्स्ट्रा मला असं टाकायची गरज पडत नाही. मसाला सुद्धा आपल्याला असा छान फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे पदार्थाला आहे ना कलर सुद्धा अप्रतिम येतो. तर बघा आता आपला मसाला खाली चिकटत चाललाय. तर जी टॅमॅटोची प्युरी करून घेतली म्हणजे किसून घेतलेलं आहे ते टाकते. तर बघा आपल्याला तेल बाजूला येईपर्यंत छान असं फिरवत राहायचंय, म्हणजे मसाला आपल्याला छान फ्राय करत राहायचंय. तर बघा मंद आचेवर आहे ना एक 2 ते 3 मिनिटासाठी मसाला असा छान शिजून देते, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तर बघा चिकन जे आपण ठेवलं होतं ते असं छान मॅरिनेट झाले. तर बघा इथे मी तेल तापत ठेवले. तेल आपल्याला खळखळून तापवून घ्यायचंय, म्हणजे कडक तापवून घ्यायचंय. आणि जेव्हा चिकन तुम्ही तेलामध्ये टाकाल तेव्हा काळजी घ्या, सावधपणे टाका. तर बघा तेल आपलं छान अगदी कडकडून तापलेलं आहे.
तर बघा मी छोट्याशा कढईमध्ये घेतलंय, तुम्ही मोठ्या कढईचा वापर करू शकता. हे तेल राहिल्यानंतर काय करायचं असा प्रश्न असतो, म्हणून हे थोडंसं म्हणजे छोट्याशा कढईमध्ये थोडं थोडं चिकन मी फ्राय करते. तर बघा चिकन आपलं झालेलं आहे, काढून घेते. बघा आता मी आहे ना अशाच प्रकारे जे चिकन आहे ते तळून घेते. बघा असं आपलं आहे ना सगळं चिकन असं छान तळून झालेलं आहे. तर बघा तुमच्या मनात नक्की विचार येत असेल की मी चिकन तळून घेतलेलं आहे, ग्रेव्ही बनवते. तर बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला सुद्धा बघा अप्रतिम झालेला आहे. बघा आता जो गरम मसाला करून घेतला होता ना तो गरम मसाला टाकते. तर बघा जो गरम मसाला पण करून घेतला होता तोही छान असा फ्राय करून झालेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना गरम केलेलं पाणी टाकते. पाटा धुवून घेतलेलं होतं तेच पाणी मी गरम केलं होतं आणि ते पाणी टाकते. तर बघा आपलं छान असं पाणी टाकून झालेलं आहे. तर बघा तळलेलं चिकन आहे त्याच्यामध्ये टाकतीये. तर बघा चिकन आपलं असं सगळं टाकून झालेलं आहे. मस्त असं फिरून घ्यायचंय, आता मिक्स करून घ्यायचंय. बघा आपलं चिकन असं छान ह्याच्यामध्ये तयार होतंय, असं मस्त मिक्स झालेलं आहे. 1-2 मिनिटं झाकण लावून ठेवून देऊया. तर बघा चिकन शिजायला फार वेळ लागत नाही. चिकन मी तळून घेतलेलं आहे. तर 3 ते 4 मिनिटं झाली आहेत आणि आपलं चिकनचा कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे आणि एकदम असं परफेक्ट तयार झालेलं आहे.
तर मग काय म्हणताय, कशी वाटते तुम्हाला ही रेसिपी? तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. आणि आजपर्यंत जसा तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय ह्याच्या पुढेही तुम्ही प्रतिसाद द्या, त्यासाठी मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तर गॅस बंद करते आणि 2 मिनटं बाजूला करून ठेवते. तर बघ आपलं चिकन अगदी परफेक्ट तयार आहे, काढून घेऊया. तर मित्रांनो, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही रेसिपी समजतील. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर बघ आपलं चिकन तर छान तयार झालंय. अंडं जे राहिलं होतं ना, त्या अंड्याला मी असं ऑमलेट बनवून घेतलं, म्हणजे ते खातानाही असं छान क्रिस्पी लागणार आहे. मित्रांनो, काळी मिरी चिकन मसाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, अजूनपर्यंत मी नाव सांगितलं नव्हतं, तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.